भाई बहन सगासेण गणगोतो, आज आपणो समाज रोडे पर रस्ता पर जत देखवत कीडी मुंगी नाही एक प्रकारे रो पसरगोच आणि वर एकमेव कारण छ की ई समाज आज वर स्वतःरो जे हुमाळो छ ऊ भार काढरो छ आणि ऊ एक रीस एक व्यक्त कररो छ. एक प्रकारे रे कहीक सालेर दबी हुई आवाज, कहीक सालेर दबो ह्यो येनोरो हुंदका जेन की आपण ऊ भार पडरो छ. आणि ये निमित्ते ती दी तीन एक वात समोर आवच. एक तो ई की ई समाज अनेक साले ती काही लोकूप किंवा काही व्यक्ती पर विश्वास रखाडो तरी बी वो वात बन सकी कोणी करतानी आज लोकुरो एक व्यक्ती पर विश्वास न करता प्रत्यक्ष समाज करतानी स्वतःहीन बाहेर पडरोच. जना की दुष्काळी परिस्थितीचं प्रचंड वातावरण बदलो ह्योच, अनेक लोकुरी शेती वेहन जारीचं, अनेक लोकूर गावडी ढोर जनावर मर्रेचं, पूरग्रस्त परिस्थितीचं आणि दुसरी वळी सण त्योहारेसरी की एक पवित्र वातावरण असताना सुद्धा ही समाज रोडेपचं रस्तापचं एक प्रकारे आपलं भावना आक्रोश ये निमित्त ती व्यक्त कररोच. ही वात घण सिरियस. काही सालेर बाद ही समाज जागो कोणी तो निस्तू जागोच कोणी छ तो ही समाज अब एक प्रकारे आपण स्वतः रिस व्यक्त कररोच आणि वो रिस फक्त रोडे पाताणी व्यक्त कररोच. ही रिसेर स्वरूप अंग कत जाय नेपाळेम जसे पद्धतीर अराजकशाही हुई थी वसे पद्धतीर मोड ही लचकी काही तो ही कदाचित आपणे ये वाते पर सिरियसली चिंतन मंथन आणि विचार करू लागिये. हरेक वात आपणे समाजेर पदोपदी आपणे ध्यान देतानी वो काही केरेच ओनूर मने मेर भावना काहीच ये पर कॉन्सन्ट्रेट करू लागिये. नाही तो आपण जर काही था कच नाही की थोते वराडरे आणि ठालेन कुटरे तो थोतेन ठालेन जर कुठते बेठेरी आपण जागा जागा जे पद्धती ती आबी वातावरण चाल रहो ऊ जर देखे तो आपण सिरियस वो वाते विरे कोणी. समाज स्वतार आवाज बनतानी रस्ता पारोच वनून केरी आवाजेर गरज छे नी, मात्र हम वनूर आवाजेर पात्र वेरे कोणी. दुसर बात ई छ की कोई भी उठरो कच नाही आपण उठो उंगळो धाटो बुंगळो असे पद्धतीर देखो केतुणा वेदना वेरी छ की समाज रस्ताप छ आणि तम वनूर बदलेम जो लायझनिंग वनूर बदलेम ब्रीफिंग वनूर बदले में वनूर वात काहीच वनूर डिमांड काहीच ई जो तम एक एक कोपरा में एक ऑनरेबल सी एम साहेबेनं ऑनरेबल डी सी एम साहेबेनं तम बोलो छो. म्हणजे जे पद्धतीर संभाजीनगरे में घटना घडी, जे पद्धतीर बीड जिल्हा में लोक डी सी एम साहेबेन भेटे, एक वो सार्वत्रिक रूपे में बात बाहर निकली की भा ये लोक म्हणून भेट रहेच समाजेर जे मागणी छ म्हणून केरेच काही गरज छ अतरा जल्दीच तमने वो मागणी केर समाजेर मागणी के अनुसार पोहोच रे कोणी काही. जे पद्धती ती काही लोक उठे उंगळे जे जे मग वात करू छु येर सरू लागू वेरीचं जे पद्धतीर काही लोक ऊ लेन धासेर प्रयत्न कर रहेच समाज लेमेलोचं स्वतः खांदे पर, माथे पर, पुठे पर. आज वर छाती पेटेमाई आणि मुंडेमाई से एकच वात छ. ऊ जे वात लेन चाल छ ऊ वात न ले जाता कधीतरी एक क्रेडिट लेर सारू तम का अनु कर रहे छो? जना की समाज आज आक्रोश कर रो छ, वोर वाते पर कॉन्सन्ट्रेट करे रहे ऐवजी तम भारेर भार काही व्यवहार कर रहे छो की काही? म्हणजे एक प्रकारे वो आपणे समाज में कहते थे नहीं की दोई भाई बेटे दोई भाईन किदे व्यवहार माहीर माई, उसी पद्धतीर व्यवहार न वेई चाहे. कुणसी बी वात तम जसे पद्धतीर पब्लिके माई जान भेटेचो, आता वोनू सामू काय आश्वासन मळोच ई बी पब्लिकेम केणू गरजेरोच. खरं तो ही वात वेनच न चाहे, येन एक डिसिप्लिन रेंज आहे आणि येन डिसिप्लिन रेंज आहे करताना आपण अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती ये नामे ती अंगत जा रहे थे. ठीक छ, आपण नाळी नाळी दकान मांडेर किंवा नाळी नाळी આપણે उ सवयच नाळी नाळी वाईस आपण करत चा आपण बाप बापेर बी छोरा सांभळीन ही वात जरी मान्य हवी तरी येन डिसिप्लिन एम लावून लागे आणि डिसिप्लिन एम लाय सरू काही लोकूर फोन आरेचे की भा ही आंदोलन कधीतरी भरकटी न चाहे, ही कोई हायजॅक न करी चाहे, सरू एक डिसिप्लिन लाय सरू आपण आबेस्थानी जे आंदोलन व्हायचं, खास करून जालना वेगो, बीड जिल्हा वेगो, सोलापूर वगैरे गो, तो आंगेर जे आंदोलनचं एक एकोणीस सप्टेंबर आजच हिंगोलीन मोर्चा यायचं, कालेन किनवटीन यायचं, तालुका स्तरे पर वेरेचं, जिल्हा स्तरे पर वेरेचं, पण खास करून आपण जिल्हा स्तरे पर कॉन्सन्ट्रेट करा. बुलढाणानं पंचवीस सप्टेंबर यांचं, नांदेडेन एकोणतीस सप्टेंबर यांचं, वाशिमेन एकू एकोणतीस सप्टेंबर यांचं, यवतमाळेनं छ ऑक्टोबर किंवा एकोणतीस सप्टेंबर हनुमानूर तारीख चालरीचं, धाराशिवेर एकोणतीस सप्टेंबरचं, चंद्रपूर एकोणतीस सप्टेंबरचं, ठाणेनं चार ऑक्टोबरचं आणि जळगावेन सात ऑक्टोबरचं. तो रिमेन जे बंजारा बहुल जे जिल्हाचं आपण म्हणून रिक्वेस्ट करा की शक्यतोवर ये दस तारखेरे माहीच, दस ऑक्टोबर माही माहीच ये जिल्हास्तरीय पर सारी आंदोलन वेजाईन आहे. कारण दस ऑक्टोबर नंतर म्हणजे साधारणतः दसरावेर नंतर मराठवाडा आणि विदर्भेरो खास करून पश्चिम भाग से साटा तोड्यान चालला असं आणि वो लोक काही होटो फरन देखेनी, ओनूर समस्यासुद्धा म्हणून महत्वेर रेनी, म्हणून ओनूर पेट भरणू हीच घणो महत्वेर रच. करण आपण ज्यादा ती ज्यादा दी ऑक्टोबर ते तीन ऑक्टोबर जे दसराचं वर नंतर दिवाळी अठरा ते एकोणीस ऑक्टोबर यांचं वर मध्यमेच ही आपल्यानं जिल्हास्तरीय बात थांबावून लागे. सोबतच आपण जे जिल्हावार रेगेचं जे दुसरे जिल्हावाळचं म्हणून आपण रिक्वेस्ट करा की समजा आपण संभाजीनगर डिव्हिजनचं आणि अमरावती डिव्हिजनचं, तो दोही डिव्हिजनमध्ये एक एक जिल्हा तर एक दन जरी लेले तरी चालत आहे, फक्त एक डिव्हिजनमध्ये दी जिल्हा, जसं की आपण अमरावती में बुलढाणाचं तो वाशिम बुलढाणा एकत्र न व्हायचं आहे, म्हणजे एक दन एके डिव्हिजनमध्ये दी जिल्हा न लेता दुसरे डिव्हिजनमध्ये दी जिल्हा तीन जिल्हा बी लिहिते तीन डिव्हिजनमध्ये तरी चाललं आहे. आणि मला वाटतं ही जरा जल्दी करणं आवश्यक छ, कारण ही जर एनकॅश न केली आपण ही सिच्युएशन तो आपण हातेमाई काही रकूनी. जसं मग लारेवाणा गोहीर वात करतो तसेच पद्धतीने मग कचोळीर बी वात करू. अब सिच्युएशन तपमेलीचं ये लोहा गरमचं मारदो हातोडा करन जे कचं वशे पद्धतीने आपण जाऊन लागे. आणि ही करतो कोई बी उठन धाशेर जे आपण मानसिकताचं ही कधीतरी बदलावून लागे, कारण आपले केनीच अधिकार छेनी समाजेर सौदा करेर किंवा समाजेरी वात एक एक ले लेन धाशेर किंवा हमच कर सकाचा हनुकरण केवळ जे गचपर गचपर मिटिंग कर तो ही कधीतरी थांबावून लागे. जे पद्धतीर आपण कचा की वाघळेन कचोळो मळगो तो पाणी पिपीन पेट फडाली दी, तो जे पद्धतीर आज समाज एक प्रचंड महासागरे रूपे भरारोच आता वो कोई भी लेताणी कोई भी पी लिय, कोई भी लेताणी कोई भी गल्लिय किंवा अनुरो वेगळो गैरवापर करलिय तो आता सहज विणू शक्य नाही आणि वो वेदा बी कोणी. समाज खूप सिरियस ये समाजेनं वेगळी दिशा देर कतरे बी प्रयत्न कोई किदे तो समाज वेगळी दिशा कर्याळो कोणी, कारण स्वतः दिशा ती चालरोच. पाणी जन प्रचंड प्रवाहेमयी भारा पडच जणू नदी नाला काही देखीनीवर स्वतः मार्ग स्वतः तयार करलंच. मन वाटत समाज स्वतः मार्ग धुंडरोज आणि वो मार्गेती आपण सेवेन व प्रवाहेम जावा. अलग अलग भावसंज्ञारी भुंगळन धनसंज्ञार ई न वजाता आपण से ही मानसिकता वळखन एक जाग रिया आवाळे काळेमे येणून आपण डिसिप्लिन लायर प्रयत्न सेवेन मळन करा आणि एके वाक्येती एके वातेती आणि एके मतेती एके निवेदेती एके झेंडाती आणि एक मतेती अंगेरी वात ठरावा, खास करून राज्यस्तरीय. अतरा किताणी मी थांबवचू. जय सेवालाल.